नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोग शेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक 5 मे 2024. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली 40 क्विंटल. कमीत कमी दर आलेत 5000 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 11,000 रुपये, सरासरी दर आलेत 8000 रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली 2100 नग. कमीत कमी दर आलेत 7 रुपये, जास्तीत जास्त दर आलेत 50 रुपये, सरासरी दर आलेत 27 रुपये. बाजार समिती रामटेक. आवक आलेली 5 क्विंटल. कमीत कमी दर आले 2000 रुपये, जास्तीत जास्त दर आले 2400 रुपये, सरासरी दर आले 2200 रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली 1,39,385 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 20 रुपये, सरासरी दर आले 14 रुपये. बाजार समिती पुणे खडकी. आवक आलेली 1975 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली 850 नग. कमीत कमी दर आले 7 रुपये, जास्तीत जास्त दर आले 10 रुपये, सरासरी दर आले 9 रुपये. बाजार समिती पुणे मोशी. आवक आलेली 20,500 नग. कमीत कमी दर आले 10 रुपये, जास्तीत जास्त दर आले 12 रुपये, सरासरी दर आले 11 रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली 31 क्विंटल. कमीत कमी दर आले 2200 रुपये, जास्तीत जास्त दर आले 3100 रुपये, सरासरी दर आले 2500 रुपये. बाजार समिती मंगळवेढा. आवक आलेली 1300 नग. कमीत कमी दर आले 8 रुपये, जास्तीत जास्त दर आले 23 रुपये, सरासरी दर आले 16 रुपये. धन्यवाद.